समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Ashadhi वारीच्या पार्श्वभूमीवर सगळीकडे भक्तिमय वातावरण निर्माण झालंय. विविध दिंड्यांच्या माध्यमातून टाळकरी वारकऱ्यांची पावले पंढरीच्या वाटेवर चालत आहेत, तर गावोगावी लहान मुलांपासून ज्येष्ठांपर्यंत अनेक जण भक्तिरसात न्हाऊन निघत आहेत. खडाव तालुक्यातील वाकेश्वर येथील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांनी अभिरूप दिंडीचा उपक्रम राबवला. शाळेतील चिमुकल्यांनी शाळा ते भैरवनाथ मंदिर, विठ्ठल मंदिर अशी दिंडी काढली. या दिंडीत लहान मुलींनी नऊवारी साड्या परिधान केल्या होत्या. यापैकी काहींच्या डोक्यावर तुळशी वृंदावन होते, तर विद्यार्थ्यांनी पांढरा कुर्ता, धोतर, लेंगा अशा वारकरी पेहराव करून हातात टाळ घेतले होते. मंदिर परिसरात आल्यानंतर अभंग भक्तिगीताच्या तालावर या बाल वारकऱ्यांनी फेर धरला. हे नयनरम्य दृश्य पाहण्यासाठी पालक तसेच महिला ग्रामस्थांनी गर्दी केली होती. मुख्याध्यापिका मीनाक्षी गाडे तोडकर, उपशिक्षक सौनीता करणे, सारिका क्षीरसागर, अंगणवाडी सेविका मंदा बर्गे, अश्विनी फडतरे, आशा फडतरे, पूजा फडतरे, आशा भांडवलकर आदींनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून उपक्रमात सक्रिय सहभाग घेतला. दरम्यान वाकेश्वर येथील विठ्ठल प्रासादिक भजनी मंडळाची दिंडी 4 दिवसांपूर्वी रवाना झाली आहे. वारीच्या वाटेवर म्हसवड येथून एक श्वान सहभागी झाले. वारकऱ्यांसोबत चालल्याबरोबर मुक्कामाच्या ठिकाणी ते थांबत आहे. त्याच्या एका पायाला काहीतरी लागले, त्यामुळे ते एक पाय वर धरून चालतंय. वेदना होत असल्या तरी ते थांबायला तयार नाही. मुक्या जीवाच्या या अनोख्या वारीचं कौतुक होत आहे.
जगी प्रगटला तो जग जेठी, आला पुंडलिकाच्या भेटी. पाहुन सेवा खरी, पाहुन सेवा खरी, थांबला हरी तो पहा विटेवरी.
विठ्ठल विठ्ठल जय हरी, जय विठ्ठल विठ्ठल जय हरी.
ना.
माग सरका माग.
पै बुद्धी येणे बोधे पाहता अखंड ते समाधी. राम कृष्ण
वासुदेव हरी ब्रह्मानंदे गळती गा. राम कृष्ण वासुदेव हरी देही विजय झाला गा.
करू का? जनीवनी निरंजनी वासुदेव समाना जनीवनी निरंजनी. एक जनार्दनी चित्त चैतन्य धन चित्त चैतन्य धन राम कृष्ण वासुदेव
हरे ब्रह्मानंदे
गळते
राम कृष्ण वासुदेव हरे.
आ राम कृष्ण वासुदेव हरे. जय विजय झाला गा जय विजय झाला.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी सूरज भांडवलकर, वाकेश्वर, गादेगाव. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.